नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच, दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि ह्या प्रकट दिनापर्यंत आपण सर्वजण काही ना काही सेवा ह्या करत असतो. मग कोणी गुरुचरित्र पारायण करते तर कोणी श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करतात, तर कोणी फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करतात. ज्याच्या त्याच्या परीने जे ते आपली ही सेवा करत असतं. तर ह्या सेवा कशा करायच्या, कोणत्या सेवा कधी करायच्या याविषयीच्या सर्व माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवसापर्यंत आपल्याला कोण कोणत्या वस्तू या घरी आणायच्या आहे की ज्यामुळे स्वामी महाराज हे प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का ह्या वस्तू नसतील तर ह्या वस्तू तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत नक्कीच घरी आणू शकतात. बघा, यामुळे स्वामी समर्थ महाराज हे आपल्यावर प्रसन्न होतील. यात सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू म्हणजे तुमच्याकडे जर का श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच स्वामी समर्थांची फोटो किंवा मूर्ती ह्या एकवीस दिवसामध्ये किंवा स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी किंवा प्रकट दिनापर्यंत नक्कीच आणू शकतात आणि त्यांची स्थापना तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की करू शकतात. बघा, जर का तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती नसेल आणि जर का तुम्हाला ह्या सेवा चालू करायच्या असतील तर तुम्ही आवर्जून ह्या मूर्तीची किंवा यांच्या फोटोची स्थापना तुमच्या घरात तुम्ही करायची आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे हिना अत्तर. बघा, स्वामी समर्थ महाराज यांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. त्यांना कुठ कोणतं अत्तर प्रिय असेल तर ते म्हणजे हिना अत्तर. आणि हिना अत्तर तुम्हाला हे आणायचं आहे आणि हिना अत्तर आणल्यानंतर तुम्हाला ते स्वामी समर्थांच्या मूर्तीला आणि फोटोला दररोज तुम्हाला लावायचं आहे. बघा, अतिशय प्रिय असलेलं हिना अत्तर तुम्ही नक्कीच तुमच्या घरी घेऊन यायचं आहे.
तर प्रत्येक वेळेस, प्रत्येक पूजेत, प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी तुम्हाला स्वामींच्या फोटोला आणि मूर्तीला हिना अत्तर हे लावायचं आहे. तुम्ही रोज नित्यनियमाने हिना अत्तर स्वामींना लावलं तरी चालणार आहे. पण जर का तुमच्याकडे टायमिंग कमी असेल, तुम्हाला रोज टायमिंग नसेल, तुम्हाला वेळ वेळेअभावी तुम्हाला रोज लावायला जमत नसेल तर तुम्ही रविवारी आणि गुरुवारी आवर्जून स्वामींच्या मूर्तीला, फोटोला हिना अत्तर लावायचं आहे. बघा, त्यानंतर बघा आता पुढची गोष्ट म्हणजे जपमाळ. जपमाळ जर का तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जपमाळ तुमच्या घरात घेऊन यायची आहे. जपमाळ ही अशी वस्तू आहे की ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि ती रोज आपल्याला जप करण्यासाठी लागते. बघा, पाच मिनिटं का होईना तुम्ही तुमच्या गुरूंची, स्वामींची, महाराजांची जप करून सेवाही करायची आहे. आता जपमाळ ही प्रत्येकासाठी वेगवेगळी घ्यायची आहे. बघा, एकाच जपमाळेवर सर्वांनी जप करायचा नाहीये. जप करण्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाची जपमाळ ही वेगळी ठेवली पाहिजे. आणि बघा, जपमाळसुद्धा ही वेगवेगळी प्रकारची असते. प्रत्येक देवासाठी जपमाळ ही वेगळी असते आणि प्रत्येक देवासाठी वेग त्यांच्या जपमाळेवर तुम्हाला जपाची सेवाही करायची आहे. आता यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, तुमच्याकडे जर का नित्यसेवेचं पुस्तक नसेल आणि तुमच्याकडे जर का श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी नसेल, ग्रंथ नसेल,
तर तुम्ही या स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आणि नित्यसेवेचं पुस्तक तुम्ही दोन्हीही खरेदी करून घरी आणू शकतात. बघा, तुम्हाला ह्या सेवा करण्यासाठी देखील हे ग्रंथ आणि हे पुस्तक कामी येईल.
बघा, तुम्ही जर का तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नित्यसेवाही जर का करायला चालू केली ना, तर तुमचा जो काही कार्यभाग आहे ते स्वामी त्यांच्या खांद्यावर उचलतात. बघा, तुम्ही जशी जशी तुमची सेवा वाढत जाईल, जशी जशी तुमची सेवा ही जास्त होत जाईल, तशी तसे तुमचे कर्म कमी होत जातील, तुमचे कर्माचे प्रारब्ध हे कमी होत जातील. तुम्हाला येत असणाऱ्या अडचणी, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये येत असणारे अडथळे हे हळूहळू कमी व्हायला लागणार आहे. यासा असे कोणतेही शुभ दिवस असू द्या, अशा शुभ दिवशी आपल्याला असं वाटतं की आपल्याला आपल्या देवघरामध्ये एखादी अशी वस्तू घेऊन यावी की तिचा उपयोग आपल्या देवघरामध्ये सुद्धा होईल, किंवा एखादी अशी वस्तू घेऊन यावी की ती वस्तू आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी उपयोगी पडेल. तर अशाच पद्धतीने तुम्ही स्वामींसाठी तुम्हाला हवे असणारे कपडे तुम्ही आणू शकतात. स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला घालण्यासाठी स्वामींचे छोट्या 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 साईजमध्ये खूप छान असे कपडे, वस्त्र तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध होतील की तुम्ही ते त्यांना आणून त्यांना परिधान करू शकतात. याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे तुम्ही छान अशी स्वामींसाठी आसन आणू शकतात. बघा, आता बाजारामध्ये खूप छान छान प्रकारचे डिझाईनचे, कलरचे आसन मिळतात. हे आसन तुम्ही तुमच्या घरातील स्वामींच्या फोटोसाठी, मूर्तीसाठी घेऊन यायचं आहे.
यानंतर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ किंवा गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्ही आणून दुसऱ्यांना सेवेसाठी देऊ शकतात. बघा, जर का तुमच्यामुळे एखाद्याची एखाद्याने सेवा केली किंवा त्याचं भलं होत असेल तर त्याचं पुण्य देखील हे तुम्हाला मिळत असतं. त्याचप्रमाणे तुम्ही हा ग्रंथ तुम्ही जिथे स्वामींचं केंद्र असेल त्या केंद्रात देखील दान करू शकतात, जेणेकरून ज्याला याची खरंच गरज असेल त्याला हे ग्रंथ किंवा हे स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तक दिले जाईल आणि याचे पुण्य तुम्हाला देखील मिळेल. बघा, या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंतचे जे काही दिवस आहे हे अतिशय महत्त्वाचे आणि सकारात्मक ऊर्जा असलेले दिवस असतात. यामध्ये तुम्ही जेवढ्या सेवा करतील, जेवढे दान धर्म कराल, याचं फळ तुम्हाला हे दहा पटीने अधिक मिळत असतं. यामुळे ज्याला गरज आहे, जे गरीब आहे अशा व्यक्तींना देखील तुम्ही हे सारामृताचं पुस्तक किंवा ग्रंथ तुम्ही दान हे करू शकतात. त्यानंतर बघा, तुमच्याकडे जर का शंख नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी एक
या दिवशी शंख हा आवर्जून आणू शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. जर का तुमच्या घरामध्ये शंख असेल तर तुमच्या घरातलं वातावरण हे पॉझिटिव्ह राहतं. शंख असल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही कमी होते. यानंतर तुमच्याकडे जर का जपमाळ नसेल तर जपमाळ देखील तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकतात. बघा, प्रत्येकाची ही वेगवेगळी जपमाळ असावी असं म्हणतात. एकमेकांच्या जपमाळेवर प्रत्येकाने एकच जपमाळ वापरून जप करू नये, तर प्रत्येकाने आपली जपमाळ ही वेगवेगळी घ्यावी. त्याचप्रमाणे तुम्हाला कमळगट्ट्याची माळ घ्यायची असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी आवर्जून घेऊ शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. यानंतर तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही आवर्जून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ हा आवर्जून या प्रकट दिनापर्यंत किंवा त्या दिवशी घरी खरेदी करून आणू शकतात आणि गुरुचरित्र ग्रंथाची पूजा देखील तुम्ही घरी करू शकतात. बघा, ज्या घरात गुरुचरित्र ग्रंथाची पूजा होतील बघा तेथे स्वामींचा, तेथे दत्तांचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद हा अखंड असतो. नुसतं तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाची पूजा जरी केली तरी त्याचं देखील तुम्हाला पुण्यफळ हे खूप मोठ्या प्रमाणात मिळत असतं. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तुम्ही ते आवर्जून गुरुचरित्राचा ग्रंथ हा तुम्ही या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या अगोदर खरेदी करून आणू शकतात. तुम्हाला जर का हे गुरुचरित्र ग्रंथ किंवा स्वामी समर्थांचं चरित्र सारामृत हे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हे
जिथेही तुमच्या घराजवळ स्वामी समर्थांचं केंद्र मठ असेल तर तिथे तुम्हाला हे उपलब्ध होऊन जातील. ज्यांना ही सेवा करण्याची खरंच इच्छा आहे त्यांनी ह्या सेवा सुरू होण्याच्या अगोदर गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ अवश्य घेऊन यायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला खरंच स्वामींना काही द्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या हाताने बनवलेले स्वामी समर्थांना आवडणारे बेसनाचे लाडू आवर्जून तुम्हाला त्यांना प्रसाद म्हणून दाखवायचे आहे. जर का त्या दिवशी तुम्हाला हे करायला जमलं नाही तर आदल्या दिवशी तुम्ही बेसनाचे लाडू बनवून ठेवू शकतात, परंतु विकत आणून न ठेवता तुम्ही तुमच्या हाताने आवडीने हे बेसनाचे लाडू बनवा आणि ते प्रसाद म्हणून तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना दाखवा. बघा, स्वामी समर्थ महाराज अतिशय प्रसन्न होतील. यानंतर तुमच्या देवघरात स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांना लावण्यासाठी अष्टगंध देखील तुम्ही या दिवशी आणू शकतात. बघा, तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होतील त्या गोष्टी किंवा ज्या गोष्टी स्वामी समर्थांना लागत आहे आणि त्या तुमच्याकडे नसेल अशा गोष्टी तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून तुमच्या घरात घेऊन यायच्या आहे. बघा, यामुळे स्वामी महाराज हे प्रसन्न प्रसन्न तर होतील आणि त्यांची कृपा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतील.
त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला इतर काही गोष्टी खरेदी करायच्या असतील, त्या तुमच्या देवघरात नसतील तर त्या वस्तू देखील तुम्ही या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायच्या आहे आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. तर बघा, ह्या काही वस्तू होत्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या. ह्या वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या प्रकट दिनानिमित्त किंवा प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून खरेदी करायच्या आहे आणि बघा, यामुळे तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह ऊर्जाच तयार होणार आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही जर का स्वामी सेवा करत नसाल आणि तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच या प्रकट दिनाच्या दिवसापासून स्वामी सेवा करायला चालू करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.